नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली येथे पशुवैद्यकीय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय सेवा संघाचा राज्यव्यापी महामेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी जागतिक दर्जाचे पशुप्रजनन तज्ज्ञ डॉक्टर नितीन मार्कंडेय होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नारायण जोशी, अविनाश फाटक हे होते. गेल्या 60 वर्षापासून पशुवैद्यकीय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय सेवा संघटना महाराष्ट्राच्या 44,000 खेड्यापाड्यातून कोट्यावधी पशुधनाचे आरोग्य व प्रजननविषयक काळजी घेणाऱ्या सुमारे 1.5 लाख लघु पशुवैद्यकीय व्यवसायाचे प्रतिनिधित्व करीत आहे. या संघटनेचा आज राज्यव्यापी महामेळावा तसेच कर्मयोगी डॉक्टर नारायण विठ्ठल जोशी यांच्या 90व्या वाढदिवसानिमित्त जीवनगौरव पुरस्कार प्रदान समारंभ, स्मरणिका प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळपास 2 ते 2.5 हजार पशुवैद्यकीय व्यावसायिक आले होते. या मेळाव्यास मार्गदर्शन करताना डॉक्टर नितीन मार्कंडेय असे म्हणाले की महाराष्ट्रात कोट्यावधी पशूंना जवळपास 1.5 लाख पशुवैद्यकीय व्यावसायिक ऊन, वारा, पाऊस झेलून सेवा देत आहेत. पशूंना बोलता येत नाही, त्यांची भाषा आम्हाला कळते आणि आपण ही सेवा प्रामाणिकपणे पार पाडतो, पण शासनाकडून याची दखल घेतली जात नाही. या व्यावसायिकांना व्यवसाय परवाना मिळत नाही, त्यामुळे आमची दखल घेऊन आम्हाला रीतसर परवाना मिळावा यासाठी आपण गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष करीत आहोत. आमच्या मागण्या पुढीलप्रमाणे: खाजगी सेवा देणाऱ्या डिप्लोमा डॉक्टरांचे महाराष्ट्र शासन दरबारी नोंदणी करून घेण्यात यावी, त्यांना व्यवसाय परवाना द्यावा आणि तसा कायदा संमत करावा. 1984 30 ब कायद्यानुसार खाजगी सेवा देणाऱ्या मायनर वेटरनरी सर्व्हिस देण्याची मुभा देण्यात यावी. 12वी सायन्सनंतर 3 वर्षाचा डिप्लोमा सुरू करून या मुलांचा शैक्षणिक दर्जा वाढवावा आणि संघटनेच्या इतर मागणीसाठी इथून पुढेही आणखीन तीव्र संघर्ष करू नये असे सांगितले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष SW Kulkarni, Amit Arote, Narayan Joshi, Kishor Magdum, Sachin Methe, Sanjay Patil इत्यादींनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे स्वागत संदीप कांबळे यांनी तर आभार महेश पटेकर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी दीपक सोलनकर, आपासो पाटील, बाबासो पुजारी, अभिजित पाटील, विजयकुमार कबाडे यांनी विशेष परिश्रम घेतले. SB 24 तास मराठी न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.